बंधू आणि भगिनीनो, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून या ठिकाणी नरेंद्र मोदींचं तुम्हाला वाढवायचं असेल बळ, माननीय नरेंद्र मोदींचं तुम्हाला वाढवायचं असेल बळ, तर द्या उदयनराजेंचं निवडून कमळ. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी थोड्याच वेळात येणार आहेत आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी, उदयनराजेंना आशीर्वाद देण्यासाठी ते या ठिकाणी येणार आहेत. आणि आपले शशिकांत शिंदे निवडणुकीला उभे राहून फसले. शशिकांत शिंदे निवडणुकीला उभे राहून फसले, कारण निवडून येणार आहेत उदयनराजे भोसले. शिंदेची भानगड पाहून वाशीचे लोक हसले. शिंदेची भानगड पाहून वाशीचे लोक हसले आणि उदयनराजे लोकसभेत जाऊन बसले. ही निवडणूक जी आहे ती या ठिकाणी चंद्रकांत बावनकुळे साहेब आहेत, धीरेंद्र महाराज आहेत, शंभूराजे देसाई आहेत, धैर्यशील कदम आहेत, बाकीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, नेते उपस्थित आहेत. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी झालेली आहे उदयनराजे आणि धीरेंद्र महाराजांची एकी. साताऱ्यामध्ये झालेली आहे उदयनराजे आणि धीरेंद्र महाराजांची एकी, त्यामुळं राष्ट्रवादीवाल्यांची फिरलेली आहे डोकी. तर या निवडणुकीमध्ये आपणाला देश मजबूत करायचा आहे, देशाचा विकास करायचा आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मजबूत करायचं आहे, या देशाची लोकशाही आपल्याला मजबूत करायची आहे, या देशातल्या खालच्या माणसाला आपल्याला न्याय द्यायचा आहे, आर्थिक न्याय, सामाजिक न्याय द्यायचा आहे. आणि त्यासाठी माननीय नरेंद्र मोदीजी विकासाचा जो आराखडा आहे तो तयार करतायत. त्यांनी 2047 पर्यंत भारत देश कुठं पोहोचलेला असेल याचं नियोजन केलेलं आहे. आणि तिसऱ्यांदा प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींना करण्यासाठी, या देशाला विकासाच्या दिशेनं घेऊन जाण्यासाठी, या देशातल्या सबका साथ सबका विकासचा नारा देऊन, सबका साथ सबका विकास है नरेंद्र मोदी जी का नारा, इसलिए जाग रहा है सातारा, जाग रहा है सातारा सारा. आज नरेंद्र मोदी जी इस देश में चमकने वाला तारा, और इसीलिए हम सब लोग बजा रहे हैं राहुल गांधी जी के 12.
आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून या निवडणुकीमध्ये, मी नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये आहे. नरेंद्र मोदी अत्यंत ऍक्टिव्ह असणारे असे नेते आहेत. नरेंद्र मोदी हे विकासाचा ध्यास घेतलेले नेते आहेत. गरीब कुटुंबामध्ये जन्माला आलेले आहेत, ओबीसी समाजाचे आहेत आणि पहिलाच ओबीसी समाजाचा प्रधानमंत्री झाल्यामुळं या इंडी आघाडीला हे आवडत नाही. देश विकासाच्या दिशेनं पुढे चाललेला असताना विकास रोखण्यासाठी हे सगळे नेते एकत्र आलेले आहेत. या नेत्यांना आपल्याला जाब द्यायचा आहे. या निवडणुकीमध्ये 400 पारचा जो नारा आहे तो आपल्याला यशस्वी करायचा आहे.